नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी Swapnil भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या सरळसेवा पदभरतीच्या जाहिराती येत आहेत, काही प्रोसेसमध्ये आहेत, परंतु जी काही जिल्हा बँक भरती असते बघा, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये बँका आहेत आणि त्या बँकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचा पतपुरवठा या ठिकाणी केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, मग ह्या बँकामध्ये भरती होत असते. ही सुवर्ण संधी ज्या जिल्ह्यामध्ये आपण आहात त्याच जिल्ह्यामध्ये Sarkari Naukri मिळवण्याचं, ह्या जिल्हा बँकेमध्ये नोकरी मिळवण्याचं स्वप्न देखील आपलं साकार होऊ शकतं. आणि त्याच्यामध्ये पारदर्शकतापणा येण्यासाठी काही GR या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत या ठिकाणी निघालेले आहेत. ही महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येत आहे मी आजच्या या व्हिडिओमधून. आपण जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, जी काही जिल्हा बँकेची जाहिराती येतील त्याबद्दल तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण तत्पूर्वी बघा, Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला एक मी बॅच अनाऊन्स करतो. सर्व सरळसेवा आणि महानगरपालिका भरती 2025 या नावाने ही बॅच आहे आणि या बॅचमध्ये कॉमन सिलेबस आहे. कॉमन सिलेबसवरती हा प्रत्येक सरळ सेवेमध्ये हा अभ्यासक्रम दिलेला असतो. विद्यार्थ्यांच्या हिताखातर ह्याची फी फक्त 999 रुपये ठेवलेली आहे आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाईम आणि PDF note देखील त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. ही बॅच घेण्यासाठी आमचा जो नंबर आहे 8530121002 या नंबरवरती संपर्क करून आपण ही बॅच घेऊ शकता. बघा, जास्त वेळ न घेता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामधील नोकर भरती, बघा नोकर भरतीसाठी ही जी काय आहे ती महत्त्वाचा GR आहे. नोकर भरती प्रक्रिया लोकहितार्थ निर्विवाद व पारदर्शक होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पद्धतीने राबवण्याबाबत महत्त्वाचा हा शासन निर्णय 31/10/2025ला हा झालेला आहे आणि तो आपल्यासमोर मी घेऊन येत आहे. मग त्यामधून आपल्याला बऱ्यापैकी कोणती कंपनी ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकते, कधी होऊ शकते, पारदर्शकपणा कसा असणार आहे, जाहिरात कधी होऊ शकते, ह्या गोष्टी इथून स्पष्ट होतील. बघा, मी सांगेल तेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि अभ्यासाला लागा. त्यामध्ये काय सांगितले की राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील नोकर भरती प्रक्रिया लोकहितार्थ सांगितले त्यांनी, लोकहितार्थ निर्विवाद आणि पारदर्शकपणे होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पद्धतीने राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक 1 मध्ये शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. मग यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने त्यांची नोकर भरती प्रक्रिया केवळ संगणकीय ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत बंधनकारक करण्यात आलेले. बंधन केलंय, तुम्ही ज्या परीक्षा त्या ऑफलाईन घेऊ नका, सगळ्या परीक्षा ऑनलाईन घ्या. ओके, बंधनकारक केलेलं आहे. अशी ऑनलाईन नोकर भरतीची करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे, सगळ्यात महत्त्वाचा लक्षात असून द्या, सहकारी संस्था पुण्याला आहे, सहकारी संस्था पुणे अधिकृत एजन्सी यांची राज्यस्तरीय तालिका पॅनल तयार करण्यासंदर्भात शासन निर्णयाद्वारे निर्देश देण्यात आले होते. सदर निर्देशानुसार सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांनी विहित प्रक्रियेचा अवलंब करून हा पॅनल तयार केला आणि सद्यस्थितीत 7 संस्थांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. चला महत्त्वाचं आपण बघूया. राज्यातील काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्याकडे स्तरावरील तालिकेमधील संस्थेची निवड करून नोकर भरती प्रक्रिया सुरू केली आहे. तथापि अशा प्रकारे सुरू केलेल्या नोकर भरती प्रक्रियेतील काही संस्थाबाबत संबंधित जिल्ह्यातील ज्या ठिकाणी आता मागील यवतमाळची सहकारी संस्थेची जाहिरात आली होती सहकारी जिल्हा बँकेची, बघा त्याबाबत पण इथं आहे की नागरिकांकडून अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. तक्रारीच्या अनुषंगाने सहकार आयुक्तांनी जे काय पत्र काढलं तो प्रस्ताव सादर करून विचारात घेऊन हे जे काय आहे ते सगळ्यात महत्त्वाचं, हा जो काय प्रस्ताव काढला की ऑनलाईन परीक्षा घ्यायला पाहिजे, त्या पत्राने शासन स्तरावर प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्ताव विचारात घेऊन सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांनी तयार केलेली, लक्षात असू द्या. बघा आता परीक्षा कोण घेणार आहे? IBPS नोकर भरती सहकारी जिल्हा मध्यवर्ती राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकातील नोकर भरती IBPS, बघा लक्षात घ्या, IBPS बघा IBPS Institute of Banking Personnel Selection, TCS बघा लक्षात असू द्या, TCS Tata Consultancy Service आणि MKCL बघा MKCL आता मुलांना नवीन असेल, MKCL पहिलं परीक्षा घेत होतं बघा महाराष्ट्र शासनाची, पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा ऑनलाईन परीक्षा इथून सुरू झाली. महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड यापैकी कोणत्याही संस्थेमार्फत राबवण्यात धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि तो विचार या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मग शासन निर्णय मग परत पुढे काय सांगतोय बघा, राज्यातील जिल्हा सहकारी बँकामधील नोकर भरती सहकार आयुक्त पुणे बघा यांच्या आदेशान्वये IBPS, TCS, MKCL बघा या संस्थेमार्फत ऑनलाईन पद्धतीने घेण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे आणि बँकांनी नोकर भरतीसाठी निवडलेल्या संस्थेस नोकर भरतीचे काम अन्य संस्थेस प्राधिकृत करता येणार नाही. म्हणजे लक्षात असून ह्या तीनच कंपन्या ऑनलाईन परीक्षा घेतील, IBPS आणि TCS, MKCL. चला महत्वाचा मुद्दा तुम्हाला कळाला, परीक्षा कोण घेणार आहे आणि ऑनलाईन परीक्षा. ह्यात महत्वाच्या आतापर्यंत तीन गोष्टी झालेल्या आहेत. लोकांच्या तक्रारी आल्या, दुसरी गोष्ट ही परीक्षा त्यामुळं ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला, तिसरी गोष्ट परीक्षा फक्त तीनच कंपन्या घेणार आहेत, IBPS, MKCL आणि TCS. चला पुढं काय अजून सांगितलं त्यांनी की कार्यपद्धती त्यांनी त्यानंतर दिलेली आहे. मग कार्यपद्धतीमध्ये त्यांनी महत्त्वाचं काय सांगितलं की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र त्या जिल्ह्यापुरते मर्यादित आहे.
बँकांचे सर्व सभासद जिल्ह्यातील असतात आणि म्हणूनच मी म्हणतोय की जे काही प्रॉपरची प्रत्येक जिल्ह्यामधली मुलं आहेत या त्यांच्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे या जिल्हा बँकेच्या नोकरीमधून. बघा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरतीमध्ये स्थानिकांना उमेदवारांना प्राधान्य दिल्यास असे कर्मचारी बँकेचे ग्राहक सभासद ठेवीदार यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतील, त्या दृष्टीने खालीलप्रमाणे निर्णय देण्यात येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मी सांगितल्याप्रमाणे हा चौथा पॉईंट लक्षात घ्या. संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र असलेल्या जिल्ह्यामध्ये मूळ रहिवासी अधिवास प्रमाणपत्र, बघा तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र त्यासाठी असणं आवश्यक आहे आणि अशा उमेदवारांना 70% जागा या ठिकाणी रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. बघा, त्यानंतर 30% जागा जिल्ह्याबाहेरील उमेदवारासाठी खुल्या असतील. तथापि जिल्ह्याबाहेरील उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास त्या जागा स्थानिक उमेदवारांमधून भरण्यात येतील. बघा, आता हा चौथा पॉईंट तुमचा क्लिअर झाला का? त्यानंतर पुढे जाऊया. सदर शासन निर्णय जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी पदभरती जाहिरात या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वी प्रसिद्ध केलेली त्या बँकांनाही लागू राहील. चला, आता मागील ज्या काही बँकांच्या जाहिराती आलेल्या आहेत त्यांना सुद्धा हा निर्णय या ठिकाणी लागू राहील. बघा, जर ती प्रोसेस अजून पूर्ण झालेली नसेल तर, प्रोसेस जर पूर्ण झालेली असेल तर तिथून पुढे नवीन जे काही जाहिरात येईल त्याला हा निर्णय लागू असणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकामधील नोकर भरती संदर्भात अधिकृत संस्थांची तालिका पॅनल तयार करून दिलेल्या निर्देश वगळून शासन निर्णय 15/6/18 व शासन निर्णय 23/6/22 मधील अन्य तरतुदीपूर्वी लागू राहतील. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी आता ह्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत आणि ही सगळी प्रत सगळ्या राज्यपालांपासून, महोदय राज्यपालांपासून ते जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सर्व 14 व्यक्तींना या ठिकाणी पाठवलेली आहे आणि हा निर्णय या ठिकाणी लागू झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत, अभ्यास करा. जिल्हा बँकेत जाहिरात आली तर 70% आरक्षण तुम्हाला असणार आहे तुमच्या प्रॉपर जिल्ह्यामध्ये, त्यामुळं तुम्हाला ही एक सुवर्णसंधी या ठिकाणी आहे. बघा, फक्त तुमची जिद्द आणि चिकाटीची जोरावरती अभ्यास करून निवड यादीमध्ये नाव आणण्याची खूप गरज आहे, कारण ही परीक्षा आता पूर्णपणे ऑनलाईन करून टाकलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं. चला भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तूर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.